अ, शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. तर आज अ, थोड्याशा म्हणजे बऱ्याच दिवसानंतर म्हणता येईल, अ, आपण आज आता फेरफटका मारत अ, जो काही तिर्थपुरी आणि अंबडचा जो काही रोड आहे त्या रोडवरती देवहिवरा म्हणून गाव आहे. ह्याच अ, देवहिवरा गावातील अ, अतिशय कष्टाळू, अतिशय मेहनती, अ, खूप अ, म्हणजे अ, कष्टातून उभारलेलं व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत. एक अ, त्यांच्याकडूनही आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना एक अशी प्रेरणा मिळणार आहे. तर आज आपल्यासोबत आहेत अ, लक्ष्मण सोपानराव उगले, अ, असे तरुण असे शेतकरी आहेत आणि आप आज आपण या माध्यमातून आपण आज त्यांनाच अ, बोलतं करणार आहोत या माध्यमातून. तर अ, लक्ष्मण भाऊ, अ, आमच्या या चॅनलवरती तुमचं असं मनपूर्वक स्वागत बरं का.
हं. धन्यवाद.
आणि काय आहे शेतकरी मित्रांनो, तर आपण आज अ, यांना जे काही त्यांचं बंदिस्त म्हैसपालन अ, व्यवसाय आहे त्या संदर्भातच अधिक अ, माहिती जाणून घेणार आहोत आणि त्यांना या चॅनलच्या माध्यमातून आपण बोलतं करणार आहोत. तर अ, लक्ष्मण भाऊ, जो काही तुमचा हा बंदिस्त म्हैसपालन व्यवसाय आहे त्या संदर्भात अ, म्हणजे मला हे सांगा, सुरुवातीला तुमचं नाव आणि गाव सांगा.
लक्ष्मण सोपानराव उगले, राहणार देवरा, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
हं, हं. हं, हं. बरं बरं बरं. आणि लक्ष्मण भाऊ, ह्या जो काही बंदिस्त म्हैसपालन जो काही तुमचा ह्या व्यवसाय आहे, किती म्हशी आहे सध्या तुमच्या इथं?
आपल्याकडं सहा होत्या, आता एक विकली मी त्याच्यातली, तर सध्या पाच आहेत.
हां, पाच आहे.
हो.
बरं बरं. आणि बरं, ह्या य- बंदिस्त म्हैसपालन जो म्हणतो आपण, तर आपल्या घनसावंगी तालुक्यामध्ये जास्त प्रमाण दिसत नाही म्हैस पा जे बंदिस्त म्हैसपालन. बरं, कसं काय म्हणजे कधी का कशी काय प्रेरणा भेटली?
बरेचसे लोक आता कसं आहे करत नाहीत, कारण कोणी कोणी कसं असतं, स्वतः जे करेल का ते तर शंभर टक्केच फायद्यात आहेत.
हं. बरं बरं. नाही नाही, आता हे किती वर्ष झाले बरं सुरुवात केलेली तुम्ही?
मी जवळपास चार वर्ष झाली, लॉकडाऊनच्या काळ संपल्यापासूनच मी ह्या क्षेत्रात घुसलेलो आहे.
हं. हं, हं. नाही नाही, अ, शेतकरी मित्रांनो, दुधाचा व्यवसाय जर करायचा म्हणलं तर स्वतः कष्ट घ्यावं लागते, स्वतः त्याच्यामध्ये राबावं लागतं आणि त्यावेळेसच मा माणसाला त्याचं फळ म्हणतो आपण ते भेटत असतं. तर आता हेच आपल्यासोबत असे अतिशय म्हणजे खूप मेहनती असं व्यक्तिमत्व आहे आजसोबत. आणि काय लक्ष्मण भाऊ, की या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आपण अशाच छोट्या छोट्या शेतकऱ्यांना भेटतो, त्यांच्या मुलाखती या चॅनलच्या माध्यमातून अनेक शेतकरी बांधवापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करत असतो. कारण की हा या चॅनलचा हाच उद्देश आहे की तुमच्यासारखे आ अतिशय कष्टाळू मेहनती व्यक्ती सगळ्या आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचावे. आणि तुमच्याकडून काय आहे की या हा उद्देश या या ह्या चॅनलचा हेच आहे की तुमच्याकडून सुद्धा एक काही लोकांना अशी प्रेरणा भेटावी आणि त्यांनीसुद्धा या व्यवसायामध्ये गगन भरारी घ्यावी. कारण की माझे म्हणजे मनातून अशी इच्छा आहे की असे छोटे छोटे व्यव व्यावसायिक हे पुढे गेले पाहिजे, त्यांनी अशी शेती किंवा व्यवसाय करून आपला घर प घरप्रपंचाला हातभार लावला पाहिजे. आणि एक आपण म्हणतो की जे काही आपला जो व्यवसाय आहे तो अधिक गतीनं किंवा पुढे गेला पाहिजे, हा हाच उद्देश असतो माझा बी. तर आज आपण लक्ष्मण भाऊ, तुम्ही मला आता पुन्हा आपल्या शेतकरी बांधवांना थोडी माहिती द्या. याचं बज कसं नियोजन असतं तुमचं, समजा चाऱ्याचं असन ह्या म्हशीचं?
आमचं काय, सकाळी एकदा सात वाजता धारा काढल्या की तुम्हाला सांगतो जवळपास दोन टप चारा टाकून देतो आपण सकाळी.
हम्म हम्म हम्म
आणि त्यानंतर अकरा वाजता पुन्हा पाणी पाजायचं, तर पुन्हा त्यांच्याकडे फिरकून जात नाहीत.
हम्म हम्म बरं बरं बरं
तर डायरेक्ट चार वाजता एकदा पाणी पाजायचं आणि जे संध्याकाळी सातला धारा काढल्या की वैरण टाकून द्यायचे, की पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी सातलाच त्यांच्याकडं.
बरं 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 हम्म हम्म बरं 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 बरं. म्हणजे असं काही शेती करून शेतकरी मित्रांनो यांना जवळपास दीड एकर शेती आहे आणि ते सध्या आता शेतीमध्येच आपण त्यांच्या थांबलो आहोत. शेतीमध्ये त्यांच्या अशी गोठ्याची व्यवस्था का तुम्ही पाहत आहात सध्या की जे काही असं व्यवस्था त्यांनी केली आहे गोठ्याची, आणि हे बंदिस्त असे म्हैस पालन आहे त्यांच्याकडे. अशा पाच मद म्हशी सध्या आहेत त्यांच्याकडे. तर लक्ष्मण भाऊ, सध्या आपण पाहतो की अनेक तरुण आहेत सध्या की जे काही असं खूप मोठ्या प्रमाणात असं म्हणजे मेहनत करायला किंवा व्यवसाय करायला घाबरतात सुरुवातीला.
हं.
पण बरं काय म्हणजे कोणाकोण तुम्ही प्रेरणा घेतली का, सुरुवात कशी केली याची?
प्रेरणा कशीच नाही, अशीच आम्ही दोस्त जण बसलो.
हां हां
माझा एक दुसरं मते म्हणून आहे, त्यानं असा विषय केला, मी लॉकडाऊनमध्ये समजा गावात आपल्याला थोडीशी अडचण होत होती, त्यामुळे शेतात राहायला आलो.
हां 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 हां
शेतात राहायला आल्यानंतर तो त्याला विषय असा विषय निघाला आमचा की तो म्हणलं काय करावं तो काय करावं, तो मला काय कर, दोन गाभण म्हशी घ्या अगोदर आणि सांभाळ.
हां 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 हं.
तर गाभण म्हशीमध्ये कसं थोडंफार आपल्याला थोडा लाचारपणा असतो त्याच्यामध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये थोडंफार आपल्याला तेच जमलं नाही, तर आपण मग हळूहळू दूध व्यवसायाकडेच वळालो.
बरं बरं बरं. हं, हं.
तर दूध व्यवसायाकडे वळाल्यानंतर पार्ट टाईम असल्यासारखं आपल्याला एकदम चांगलं वाटलं ते, आणि त्याच्यातून आपल्याला फायदा बी झाला.
बरं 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 बरं. हं, हं.
हां, कारण की तुम्हाला सांगायचं म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण आपण शंभर टक्केच योगदान देत नाहीत.
आत हं,
सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास, चार तासाचं एक वेगळं योगदान आहे त्याच्यात.
हं. बरं बरं बरं.
हां,
आणि याचं दुधाचं याचं म्हणजे कुठं मार्केट असतं तुम्हाला सध्या?
आम्हाला तीर्थपुरी. हां,
तिरापूर. बरं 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 बरं. कसं याचं म्हणजे दूध तिथं खरेदी म्हणजे हॉटेलवर देता का काही डेअरी आहे दुधाची?
नाही नाही, डेअरीवर, हॉटेलवाल्याला देत नाही, डायरेक्ट डेअरीवर पेमेंट कॅश देणे आणि मग परत येणे.
डेअरीवर. हां हां. बरं बरं. कसा दर मिळतो सध्या आता आपल्या भागामध्ये?
सरासरी समजा आता साडेसात रुपयेच फॅट चालू आहे. आता पन्नास पैसे कमी झालेत, आठ होता, साडेसातच चालू आहे.
साडेसात. बरं बरं.
तर सरासरी आपल्याला एक साठच्या पुढंच पडतं आहे, चौसष्ट, बासष्ट, अठ्ठावन्न ह्या हिशोबात जात आहे.
हां हां. बरं बरं. तर जे आपण आता शेतकऱ्या म्हणजे बांधवाचं एकच अपेक्षा असते, दुधाला फॅट हा चांगला लागला पाहिजे आणि त्या फॅट जर चांगला लागला तर त्यातूनच आपल्याला चार पैसे हे चांगले मिळू शकतात, बरोबर आहे ना? तर हे फॅटचं का संदर्भात काय शेतकरी बांधवांना आपल्या काय सल्ला?
फॅटच्या संदर्भात काय आहे म्हणजे कसं आहे, आता आपल्या सगळ्या म्हशी जे जे तुमच्या तुम्ही जे टाकता ते आम्ही ते तेच टाकतोय, त्याच्यात काही बदल नाही.
हां हां.
फक्त आमचा नियोजन दोनच टाईम चारा आहे.
हं, हं. बरं बरं बरं.
दोन टाईम चारा असल्यामुळे त्यांचं दूध बी निघतंय, त्यांची रौत होती, बैठक होती, तीन टाईम चारा आम्ही बिलकुलही टाकत नाहीत, दोनच टाईम.
हं, हं. हं, हां हां बरं बरं बरं.
हां, तुम्हाला वाटत असेल म्हैस थोडी खराब होती, हे होती, त्याचं काही नाही.
हं.
दूध निघालं तर म्हैस खराबच होणार आहे.
बरं बरं बरं.
आणि आपण पूर्ण शंभर टक्के जर त्यांना समजा लयच खाद्य खाऊ घातलं तर आपण दुधात मायनस होतो.
हं, हं, हं.
त्याच्यामुळं समान खर्च जर असला तर थोडंफार प्लस होतंच. आणि थोडं बिमारी बिमारी काही येत नाही बंदिस्त असल्यामुळं.
बरं बरं. बरं बरं. नाही, फॅट वाढवण्यासाठी काही विशेष अशी काळजी घेता का तुम्ही?
हां, विशेष काय एवढं म्हणजे त्याच्यात आम्ही फक्त शंभर ग्रॅम रोजचं त्यांना कॅल्शियम देतो, ऑस्ट्रोकॉल नावाचं किंवा दुसऱ्या एखाद्या चांगल्या कंपनीचं.
हं.
ते आमचे गणेश डॉक्टर दैवाते त्यांच्याकडून आम्ही घेत असतो.
बरं बरं बरं.
त्यांना जे सांगितलं ना आपल्याला ही ही कंपनी चांगली आहे बाबा, ती आपण कंपनी शंभर एम एम एल रोजचं पेंडीमध्ये देऊन टाकायचं.
हं, हं. नाही नाही, आता मी पाहतो सध्या तुमचा शेत शेतकरी मित्रांनो, यांची शेती बी आपल्या ह्या जे बंदिस्त शे म्हैस पालन आहे त्या पाठीमागे शेती आहे. बरं, चाऱ्याचं नियोजन कसं आहे? म्हणजे अं, काय आहे? ल- म्हणजे कसं म, काय म्हणजे प्रकार काय असतो तुमच्याकडे सध्या?
आपल्याकडे नेपियर गवत आहे.
हं, हं.
नेपियर गवत पूर्ण नेपियर गवतच वापरतो आपण.
हं, हं.
आणि फक्त तीन किलो सुका चारा देतो, तीन साडेतीन अंदाजानं साडेतीन चार हिशोबच्या हिशोबात देतो.
हां हां. हां हां हां. बरं बरं बरं.
कारण की आपण काय मोजण टाकत नाही, पण अंदाजाच्या हिशोबानं तीन किलोच्या पुढंच असतो सुका चारा, कडबा किंवा भूस.
हं, हं. हं, हं. बरं बरं बरं.
हां
तर लक्ष्मण भाऊ, आता अ, म्हणजे कोणता बी व्यवसाय करायचा म्हणला तर गुंतवणूक ही असतेच आणि गुंतवणूक अ, ही ख- खूप अ, म्हणजे अ, एक अ, हे असतं व्यवसायामध्ये की काय व्यवसायामध्ये सुरुवातीला ही प्रत्येकाच्या मनात धाकधूक असते.
हा असते.
पण किती खर्च लागला बरं सुरुवातीला तुम्हाला या कर
सुरुवातीला सरा म्हणजे मी मी दोन म्हशी घेतल्या होत्या चोपन्न हजार रुपयात स्टार्टिंगला.
हं, हं. सुरुवातीला हां.
हां, त्याच्यापासूनच मी वाढत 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 गेलो. तर आता त्याच्यातले आपण आता शेड बी त्याच्यातच बांधला, ही गच्ची दावण, पुन्हा व हे पुन्हा दुसरा एक शेड आहे आपल्या भुसाऱ्याला याला त्याला.
बरं बरं. हं, हं.
हे पूर्ण म्हणजे याच्याच जीवावर आहे ना आपण पूर्ण सगळं याच्याच जीवावर आहे सध्या. आपण दुसरं आतापर्यंत समजा पार्ट टाईम शेती करायचो, शेतीमध्ये काय एवढं तेवढं उरतं, किंवा बटाईनं जरी केली तर त्याच्यामध्ये अर्धा अर्धा खर्च येतोच.
हं, हं. बरं बरं बरं.
हां, आणि रोजंदारी केल्यापेक्षा तर हे शंभर टक्केच खरं आहे.
नाही नाही, <chuckles> स्वतः व्यवसायामध्ये राबवणं आणि स्वतः त्याच्यामध्ये मेहनत करणं, आता शेतीला ही काळाची गरज झाली.
हां,
आणि अ, लक्ष्मण भाऊ, पुन्हा याला मला हे सांगा, किती बरं याला दिवसभराचा खर्च कसा म्हणजे काय आहे बाकीचा?
सरासरी आता आपल्या ह्याच्यातल्या चार म्हशी सध्या दूध देतात, एक गाभण आहे, चार म्हशी दूध देतात.
हं, हं. हं, हं.
तर यांना आम्ही सरासरी एक पाचशे साडेपाचशे रुपयाची पेंड असते रोजची. चार दिवसाला आमचा कट्टा संपतो पन्नास किलोचा.
बरं बरं बरं. हं, हं. बरं बरं.
हां
रोजचा मग अ, किती नाही म्हणलं तुम्हाला चारशे किंवा पाचशे रुपये हा खर्च लागतो.
हां, जवळपास पाचशे रुपयापर्यंत खर्च येतो.
हं. बरं बरं बरं.
हां, आणि संध्याकाळचं वीस लिटर आणि सकाळचं वीस लिटर असं चाळीस लिटर दूध निघतंय.
किती लिटर दूध निघतं सध्या? बरं बरं, चाळीस रुपये. मग त्याचा जसा फॅ फॅट असेल त्याप्रमाणे
हां, जसा फॅट असेल समजा आता कधी अठ्ठावन्न पडतं, कधी साठ पडतं, कधी चौसष्ट बी पडतं.
हं, त्याप्रमाणे. हां हां हां. बरं बरं बरं.
हां, आणि फॅट तुम्हाला सांगतो कंपल्सरी जर तुम्हाला सात झिरोचा लागत असला तर सात झिरोचाच लागणार, साडेसातचा तर साडेसातचाच लागणार.
हं, हं. हं, हं, हं.
हां, कारण आपला फॅट आपल्याला माहिती आहे रोजचा किती लागतो आहे.
बरोबर बरोबर. हं, हं.
नाही नाही आता बरं मला हे सांगा आता की जे आपण अ, हे म्हणतो अ, याचं काय आहे की आता दिवसभर अ, ते शेती करून हे शेतकरी मित्रांनो हे क- म्हैसपालन करतात.
त्या हिशोबाने लागतो.
पण बरं लक्ष्मण भाऊ, आता सगळ्या शेतकरी मित्र बांधवांना हे सांगा, याचं बरं नियोजन कसं असतं तुमचं? समजा नंतर संध्याकाळचे वैरण असन किंवा सकाळचं कसं काय चारा व्यवस्था, पण बाकीचं ज्यांचं बाकीचं नि- अ, स्वच्छता ह्या बाबतीत काय आहे, कसं नियोजन आहे?
स्वच्छता म्हणजे आता आपल्याकडे पहिले हे नव्हतं, दावण गच्ची आपण काही नव्हती.
हम्म, हम्म.
हे द दीड वर्ष झालं आपण केलेलं. पहिल्या एकदम मोकळ्याच होत्या.
हम्म, हम्म.
जसे आपण अं, म्हशी सांभाळतो समजा आहे म्हणून आहे, पण स्व त्यांना गच्ची दावण पाहिजेच.
हम्म, हम्म. हां हां. बरं बरं.
हा, कारण की चारा तोडत नाही आहे आणि पोटभर खात्यात आणि बसत्यात बी.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म. नाही नाही, आणि अ, काय आहे अ, याच्यामध्ये स्व स्वच्छता म्हणजे शेतकरी मित्र मी आता पाहत होते ते बी इथं तर शेतामध्ये राहतात. हे असं नियोजन आहे त्यांचं रोज, म्हणजे अ, काय म्हणतो आपण त्याला की एक वेळ म्हणजे हे कंपल्सरी इथं अ, द्यावं लागतं, लक्ष असतं त्यांचं. आणि व्यवसाय म्हणलं की काय आहे की आपल्याला अ, त्याच्यामध्ये चोवीस घंटे थांबायची गरज नसते, पण एक वेळेत लक्ष हे माणसाचं काळजी म्हणजे गरजच आहे त्याची. कारण की काय आहे की श श बाकीचं जे जे नियोजन आहे ते आपण सहजरित्या करू शकतो. आता मला हे सांगा की याचं लक्ष्मण भाऊ, बरं आता प पुढील अ, समजा याच्यातून तुम्ही आता काही अ, जे काही हे अ, शेतकरी आहे त्यांना काय सल्ला देणार ह्या माध्यमातून?
आणि माझं शेतकरी बांधवांना एवढंच म्हणणं आहे की जी ज्यांना ज्यांना स्वतः करायचं आहे त्यांना स्वतः स्वतः केलं तर भरपूर याच्यामध्ये चांगल्या रिस्पॉन्स आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हां, फक्त स्वतः करायचं.
बरं बरं बरं.
कारण की कसं असतं, आता काही काही जण घेतात गड्याच्या जीवावर, ते गड्याच्या जीवावर शक्य नाही.
हम्म, हम्म. स्वतः स्वतः. हम्म.
स्वतः करावं लागत. आता आम्हाला आम्हाला कोणतं गाव शिव नाही, काही नाही, काही नाही.
हम्म, हम्म.
सकाळ संध्याकाळी इथं राहावंच लागतं दिवसभर.
हम्म.
असं काही अडचण नाही कुठे जरी गेले तरी बी. पण संध्याकाळी दो दोन घंटे, सकाळी दोन घंटे इथं द्यावाच लागते.
बरं बरं बरं. द्यावं लागते. हम्म. नाही, बरोबर बरोबर. नाही अ, शेतकरी मित्रांनो, आता त्याच्यामध्ये काय आहे की त्या मी आता एक बाजूला पाहतो आपण त्याच्या अ, काय आहे, सु अ, कडबा आहे, सुकी वैरण आहे आणि अ, आपण पेंड म्हणतो. ही पेंड ही ते खरेदी करून अ, इथं हे करू श क हे करतात, चारण देतात त्याला. आणि काय आहे की अशा पाच म्हशी आहेत त्यांच्याकडे सध्या, आहे का नाही?
हो.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही अ, अशाच अ, आपण जोड व्यवसायातून अ, अनेक श शेतकऱ्यांना भेटणार आहोत या चॅनलच्या माध्यमातून. तुम्ही सुद्धा अ, यातून नक्कीच लक्ष्मीभाऊच्या म्हैस पालन आहे त्यांचं, त्यातून नक्कीच प्रेरणा घेता आणि या प- प्रेरणातून तुम्हाला सुद्धा एक स्फूर्ती मिळो हीच अ, माझी शुभेच्छा आहे तुम्हाला. ही शेतकरी मित्रांनो, असे नवीन नवीन माझे व्हिडिओ बघायचे जर असतील तर माझ्या Pandurang Salve या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्रायबर करा. अ, धन्यवाद लक्ष्मण भाऊ, तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून बोलू.